पंचकर्म म्हणजे काय जाणून घ्या आयुर्वेदिक उपचार पद्धतीविषयी. गेल्या काही काळात नागरिकांचा कल आयुर्वेदिक उपचारांकडे अधिक वाढला आहे. त्यामुळे कोणत्याही शारीरिक किंवा मानसिक समस्येवर लोक आयुर्वेदिक उपचार घेत असल्याचं पाहायला मिळतं. त्यातच सध्या पंचकर्म ही चिकित्सा अनेकांमध्ये लोकप्रिय ठरत आहे. परंतु पंचकर्म म्हणजे केवळ तेल मालिश असा एक गैरसमज सर्व प्रचलित झाला आहे. म्हणूनच पंचकर्म म्हणजे नेमकं काय किंवा या चिकित्सेमध्ये नेमकं काय केलं जातं ते पाहूयात. पंचकर्म हा शब्द पंच आणि कर्म या दोन शब्दांनी तयार झाला आहे. पंचकर्म ही 5 चरणांची प्रक्रिया आहे. दूषित वातावरण आणि चुकीची खाद्यसंस्कृती यांचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो. त्यामुळे अनेकदा शरीरात विषारी वायू किंवा अन्य समस्या निर्माण होतात. या समस्या पंचकर्माच्या माध्यमातून दूर केल्या जातात. याच प्रक्रियेला डिटॉक्सिफिकेशन म्हटलं जातं. यामुळे शरीर निरोगी राखण्यासाठी नैसर्गिक शारीरिक क्षमता पुनर्संचयित करण्यास मदत होते. यात 5 मुख्य उपचारांचा समावेश आहे. त्यापैकी पहिला आहे वमन. या चिकित्सेमध्ये उलटी करविले जाते. यामध्ये श्वसन मार्गाचा भाग वरील गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक जठरापर्यंत स्वच्छ केला जातो. दमा, सोरायसिस सारख्या विकारांवर उपचार करण्यास मदत होते. दुसरा आहे विरेचन. विरेचनाद्वारे कोठा साफ करणे या प्रक्रियेद्वारे जठरापासून उत्सर्जन संस्थेपर्यंत भागाच्या उपचारांद्वारे शुद्धीकरण केले जाते. जठराची सूज, ॲसिडिटी, हॉर्मोनल विकारांसारख्या विकारांवर उपचार करण्यास मदत करते. तिसरा भाग आहे नस्यम. नाकाद्वारे औषधे सोडून पॅरानॅझल सायनसेस तसेच श्वसन मार्गावरील भाग स्वच्छ केला जातो. सायनोसायटिस, मायग्रेन किंवा सामान्य सर्दीसारख्या विकारांवर उपचार करण्यास मदत होते. त्यानंतर अनुवासन आणि आस्थापन बस्ती. अनुवासन बस्तीमध्ये गुदाशय क्षेत्रामधून लिपिड कचरा साफ करण्यासाठी तेलाचा वापर केला जातो. अनुवासन केल्यामुळे पाठदुखी, पाय दुखणे झोपेच्या विकारांसारख्या विकारांवर उपचार करण्यास मदत होते. त्यानंतर आस्थापन बस्ती. मोठे आतडे साफ करण्यासाठी काढ्याचा वापर केला जातो. याद्वारे बद्धकोष्ठता, संधिवात, ऑस्टिओपोरोसिससारख्या विकारांवर उपचार केला जातो. एखाद्या व्यक्तीचे वय, प्रकृती, पाचन क्षमता तसेच दोषांमधील बिघाड यांचा विचार करून सायकतीची गरज लक्षात घेऊन व्यक्तिसापेक्ष उपचार केले जातात. प्रतिबंधात्मक काळजी घेण्यासाठी या चिकित्सा ऋतुमानानुसार घेण्याचा सल्ला दिला जातो. आयुर्वेदामध्ये बहुतेक आजार हे योग्य वेळी केलेल्या डिटॉक्सिफिकेशन चिकित्सेद्वारे होण्यापूर्वीच रोखले जाते. चुकीच्या जीवनशैलीमुळे होणारे रक्तदाब, मधुमेह, लठ्ठपणा, हॉर्मोनल विकृती इत्यादी आजारांपासून वेळोवेळी केलेल्या पंचकर्म उपचारांद्वारे स्वतःला तुम्ही दूर ठेवू शकता. चला तर मग पंचकर्माबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट नक्की करा. Please like, share and subscribe. Thanks for watching. धन्यवाद.